Navkrishna valley स्कूलची श्रीनिधी भोसले बुद्धिबळ जिल्हा विजेती. सांगली जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीने दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी तक्षशिला स्कूल, सांगली येथे आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत 14 वर्षाखालील वयोगटात नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यमाची विद्यार्थिनी श्रीनिधी भोसले हिने उत्कृष्ट कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावला. या उल्लेखनीय यशामुळे श्रीनिधी भोसले हिची पुढील शालेय विभागीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी सातारा येथे निवड झाली आहे. तिच्या या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक प्रवीणजी लुंकड, अध्यक्ष सूरज फाउंडेशन, संगीता पागनीस, डायरेक्टर सूरज फाउंडेशन, प्रशांत चव्हाण, उपप्राचार्य, नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यम, विनायक जोशी, स्पोर्ट्स इन्चार्ज, सुशांत सूर्यवंशी, क्रीडा शिक्षक, तसेच बुद्धिबळ प्रशिक्षक अरुणा कुलकर्णी यांच्या प्रोत्साहन व मार्गदर्शनाचा श्रीनिधीला लाभ झाला. श्रीनिधीच्या या विजयामुळे शाळेत तसेच क्रीडा क्षेत्रात तिचे सर्वत्र कौतुक होत आहे.